वेबसाईट ओपन होईल, थोडंसं लोड आहे. ओपन झाल्यानंतर खाली रजिस्ट्रेशनवरती जा, रजिस्ट्रेशन here click करा. सिलेक्ट युअर्स टाईप त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे तीन ऑप्शन येतील, त्याच्यातनं कॅन्डिडेट सिलेक्ट करा. कॅन्डिडेट सिलेक्ट केल्यानंतर रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करा. Online I T I admission seat number start with दोन हजार एकवीस टू दोन हजार पंचवीस येस करा. त्याच्यानंतर I T I registration number टाका. I T I registration number टाकल्यानंतर फर्स्ट नेम टाका. फर्स्ट नेम टाकल्यानंतर तुमची बर्थ डेट टाका. बर्थ डेट टाकल्यानंतर गेट रजिस्ट्रेशन डिटेल्स म्हणा. व्हेरीफाय झालं. व्हेरीफाय झाल्यानंतर पूर्ण डिटेल्स ओपन होईल, ते डिटेल्स चेक करून घ्या. त्याच्यानंतर आपला मोबाईल नंबर चेक करा, जो रजिस्ट्रेशन नंबर केलेला आहे तो नंबरवर व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केल्यानंतर ओ टी पी टाका. ओ टी पी व्हेरीफाय करा. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर सिलेक्ट your question करा. त्याच्यात पाच क्वेश्चन आहेत, पाच क्वेश्चनमधनं क्वेश्चन सिलेक्ट करा. क्वेश्चन सिलेक्ट केल्यानंतर आन्सर टाका. आन्सर टाईप झाल्यानंतर खाली पासवर्ड टाका. पासवर्ड आठवण राहू द्या. पासवर्ड टाकल्यानंतर कॅप्चर टाका. कॅप्चर टाकल्यानंतर रजिस्ट्रेशन.